महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल आणि तुम्हाला बोलवण्यात आलेल्या खरं तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने चौकशीला माहिती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्यामुळे होती ती आम्ही दिलेली आहे पण सुद्धा जी मग तणावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली होती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही असते खरंतर एकोणीसशे शहाण्णवपासून त्यांच्या टॅक्स भरतो आहे आणि गेले चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि त्यावेळेस कुठली खरं तर ए सी बीची एकीकडे चौकट होत असताना ए सी बी एखाद्या सुद्धा लोक होऊ शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान नसतात आणि तरीसुद्धा माझी दोन वर्ष दोनदा दास केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याने चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काही सगळं परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगळं मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल तर तीसुद्धा त्यांना देणार आहे पण इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो फारला होता आणि आता इलेक्शननंतर पुन्हा एकदा हा चौकशीचा शिबिरा चालू झाला नेमकं काय म्हटतं याच्यामध्ये खरं तर चौकशी आम्ही दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे ती खरंतर चौकशी करण्यात पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्याने खुणनामा घेतलेला आहे तर त्यांना पूर्ण सहकार करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार दबाव मी म्हटलं दबाव शिवसेनेत येण्यासाठीचा दबाव असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशीवर असाल कारण आपण माहीत असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांच्या चौकशी झाल्या आहेत ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत गुन्हे नऊ सुद्धा बंद झाले आणि त्यामुळे पण मी काय त्याचे आम्हाला लगेच करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती पद्धतीने गेली आणि माझा समजा लढा हा सुरूच राहील सर तुमच्यासोबतच राजन सावी यांची पण चौकशी सुरू होती पण आता राजन साळवी शिवसेनेत किंवा भाजप भाजपनं जाणारी चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला आहे एरवी तुमच्यासोबत तुमच्या जेव्हा चौकशी झाली होती तेव्हा राजन साळी तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेल कोण माझे रचलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने दी माहिती घेण्याचं काम मी निश्चित करेन देखील चौकशी नाही नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागे तर त्यांना ती माहिती देतील त्या पण ज्याच पद्धतीने धमक्या आहेत त्या पण त्याप्रमाणे चौकशीला समोर जातील आणि योग्य पद्धतीने माहिती दिली तुम्ही म्हटलं की या माहिती दिलेली आहे तर कुठला वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती आहे वेगळे प्रश्न आहेत गोष्टीचा नाही त्यांना आता माझ्यामध्ये इतक्या अधिकारी सुद्धा बदलले आहेत त्यामुळे त्यांना काय माहिती मी पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल